नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेले आहेत मौनी अमावस्या. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते, म्हणून या अमावस्येला मौनी अमावस्या तसेच दर्शी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. मौनी अमावस्या ही अतिशय शुभ मानली जाते. त्यात यंदा अमावस्येला अतिशय जो दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. योगायोगाने हा योग जुळून आलेला आहे. म्हणून या दिवशी बघा पवित्र नदीत स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येला पितृदोष आणि सर्व समस्यांपासून मुक्तीसाठी काही धार्मिक विधीसुद्धा केले जातात आणि काही उपायसुद्धा केले जातात. यावर्षी जी मौनी अमावस्या आलेली आहेत उद्या, तर या अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योग, विनायक, त्याचबरोबर अमृत योग, हंस आणि मालव्य यासह असे पाच संयोग योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. आणि हे एकूण एकोणऐंशी वर्षानंतर जे आहेत ना हे योग जुळून आलेले आहेत. यामुळे या मौनी अमावस्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय हे करायचे आहेत, जेणेकरून त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्या मुलांवरून एक वस्तू ही आपल्याला उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. असा हा मी तुम्हाला तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, दोष जे आहेत ना हे आपल्या घराला, आपल्या मुलांना, आपल्या घरातील व्यक्तींनासुद्धा लागत असतात. आणि जेव्हा मुलांना हे दोष लागतात ना तेव्हा मुलांची प्रगती ही खुंटत चालते. कधी कधी मुलं खूप हुशार असतात, परंतु मुलांची अचानक प्रगती थांबून जाते. मुलं चिडचिड करायला लागतात किंवा सारखीच मुलं आजारी पडतात. त्याचबरोबर मुलांना कोणत्याही कामात यश मिळत नाही किंवा कोणत्याही क्षेत्रात त्यांना यश मिळत नाही. कधी कधी भरपूर शिकलेले असतात परंतु नोकरी मिळत नाही. विवाहामध्ये अडचणी येतात, कुंडलीत काहीतरी दोष असतात, यासारख्या अडचणी ज्या आहेत ना त्या मुलांमध्ये येऊ लागतात. आणि म्हणूनच आपल्याला काही विशेष तिथीवरती मुलांसाठी उपाय करायचे असतात, जेणेकरून मुलांचे सर्व दोष, अडचणी या नष्ट होतील. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला आपल्या घरातल्या लहानातले लहान मुलं आणि मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
अमावस्येच्या दिवशी हा उपाय मुलांसाठी करायला खूप प्रभावी मानला जातो. असं म्हणतात की हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलांना कुठलेच दोष हे राहत नाही, म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच, बारा वाजल्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, कारण बारा वाजल्यानंतर दिवस हा चढत चढत वरती जातो आणि हा आपल्याला मुलांसाठी उतारा करायचा आहे. यामुळे सकाळी दिवस चढण्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तांदूळ धुवायचे नाही, त्याचबरोबर त्या भातामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ आणि तेल तुम्हाला वापरायचं नाही. फक्त पाणी आणि तांदूळ तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतरनं एक वाटीमध्ये हा भात काढून घ्यायचा आणि हा भात काढल्यानंतरनं त्यावर थोडंसं दही तुम्हाला टाकायचं आहे, एक चमचाभर दही टाकायचं. आणि हा जो दही भात आहे ना हा आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला बघा मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांचे दोष दूर होऊ दे असं म्हणत तुम्हाला अगदी रागामध्ये ही जी नजर आहे तर ही मुलांची काढायची आहेत या भात दही भाताने. आणि मुलांना बसवताना तुमच्या देवघराचं जिकडे तोंड असेल तिथे देवघरा शेजारीच मुलांना बसवा. मुलांचं तोंड हे चुकूनही दक्षिणेकडे येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दक्षिण ही दिशा यमाची दिशा असते आणि आपण कधी यमाची पूजा करत नाही, यामुळे आपल्याला मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इतर तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकतात. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं आहेत तर मग एकच वाटी भात दोन मुलांना उतरवायचा का? तर नाही, दोन मुलांसाठी वेगवेगळी वाटी भात आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हा भात उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जे पण काळं कुत्रं असेल ना त्या काळ्या कुत्र्याला हा दही भात तुम्हाला खाऊ घालायचा आहे. दही भात हा कुत्र्यांचा अतिशय आवडता पदार्थ आहे आणि जेव्हा कुत्रे हा जो पदार्थ खातात ना त्यावेळेला मुलांचे सगळे दोष, नकारात्मकता ही नष्ट होते, कारण काळा कलर हा निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे तुम्हाला काय करायचं, एक पेपर घ्यायचा, पेपरावरती हा भात टाकायचा आणि तो तुम्हाला एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे, किंवा काळं कुत्रं नाही भेटलं तर इतर कुठल्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकतात. तसेच कुत्रं नसेल तर तुम्ही कावळ्यांनासुद्धा खाऊ घालू शकतात, कारण कावळेसुद्धा काळ्याच रंगाचे असतात आणि कावळेसुद्धा हा भात खाल्ल्यानंतरनं मुलांचे दोष जे आहेत ना ते दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन वाट्या भात घ्यायचा आहे, एकच भात दोन मुलांवरून उतरवता येणार नाही. सोबतच मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांचा फोटो असेल ना तर फोटोवरून तुम्हाला हा भात उतरवायचा आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. मुलं जर जेवण करत नसेल, मुलांना जास्त जेवण जात नसेल, अचानक मुलांचं जेवण थांबलं असेल तर यासारख्या अडचणी दूर होतात मुलांच्या.
त्याचबरोबर बघा, काही दोष असेल, चिडचिडेपणा, हट्टीपणा, वारंवार आजारी पडत असेल तर यासारखे सुद्धा दोष मुलांचे दूर होतात. यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळत असतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.